नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण योगासनाचे महत्त्व व त्याचे फायदे या विषयावरती सुंदर असा 10 ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. निरोगी आयुष्य जगण्यासाठी योगासन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. योगाचे फायदे अगणित आहेत. योगामुळे शुगर, बद्धकोष्ठता यांसारख्या आजारांशी लढण्यास मदत होते. मनशांती आणि उत्तम आरोग्यासाठी योग आणि ध्यान आवश्यक मानले जाते. योगाची अनेक आसने आहेत ज्यांचे अनेक फायदे आहेत. योगाच्या मदतीने तुम्ही आयुष्यभर तरुण आणि निरोगी राहू शकता. योग हा स्नायूंसाठी चांगला व्यायाम आहे. तसेच योगामुळे तणाव दूर होतो आणि चांगली झोपही लागते, भूक चांगली लागते. एवढेच नाही तर पचनक्रियाही बरोबर होते. योगामुळे रोगांशी लढण्याची शक्ती मिळते. योगामुळे स्नायू मजबूत होतात आणि शरीर तंदुरुस्त होते. दुसरीकडे योगाद्वारे शरीरातील चरबीही कमी करता येते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी योगासन खूप फायदेशीर आहे. योगामुळे LDL किंवा खराब कोलेस्ट्रॉलही कमी होते. अशा प्रकारे योगासनाचे महत्त्व आपल्या आयुष्यात अगणित आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.